नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग 38 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण इतिहास या विषयाचे महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरणासह अभ्यास करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पुढील भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि माहिती समजली तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, खालीलपैकी कोणता शब्द उत्प्रेक्षा अलंकारात वापरला जाऊ शकतो? या ठिकाणी आपण पाहिलं होतं की जर उपमा अलंकार असेल तर काय आणि उत्प्रेक्षा अलंकार असेल तर काय. जर उपमा अलंकार असेल तर त्यामध्ये परी, सारखा, सम, गत हे शब्द आलेले असतील आणि जर उत्प्रेक्षा असेल तर त्याच्यामध्ये जणू, गमे, वाटे, भासे, जणू काय अशा प्रकारचे शब्द आलेले असतील. म्हणजे या ठिकाणी पहा, परी, सारखा, गत हे काय झाले? उपमा या अलंकारासाठी झाले. परंतु जणू हा कशासाठी वापरतो आपण? उत्प्रेक्षा अलंकारासाठी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे. जेव्हा उपमेय हे उपमानच आहे हे दाखवण्यासाठी जणू, गमे, वाटे, भासे यासारखे शब्द येतात तेव्हा त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार होतो. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओपासून आपण विद्यार्थ्यांची नावं सांगणं बंद करणार आहे. इथून पुढे काय होईल, शेवटी फक्त प्रश्न विचारला जाईल, ज्याला उत्तर द्यायचं आहे त्यांनी उत्तर द्या. कारण खूप जणांच्या कमेंट येत आहेत की अशा प्रकारे व्हिडिओ बोरिंग होतोय किंवा त्यांना व्हिडिओ आवडत नाहीये. तर या ठिकाणी जर तुम्हाला व्हिडिओ आवडतच नाहीये तर बनवून काय फायदा आहे? त्यामुळे ज्यांना बघायचं त्यांनी बघा आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न क्रमांक 1, सिंधू संस्कृतीत मोहेंजोदडो या स्थळाचा अर्थ काय होतो? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, मोहेंजोदडो हे सिंधू संस्कृतीतील म्हणजेच हडप्पा संस्कृतीतील एक शहर आहे. आणि मित्रांनो, हडप्पा संस्कृती कोणी शोधून काढली? दयाराम साहनी यांनी 1922ला ही संस्कृती शोधून काढली. तर या ठिकाणी पहा, हे जे मोहेंजोदडो शहर आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मृतांचे सापळे आढळले होते. त्यामुळे मित्रांनो, या शहराला किंवा या ठिकाणाला मृतांची टेकडी किंवा मृतांचा टिला असं नाव देण्यात आलं होतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? मोहेंजोदडो म्हणजे काय तर मृतांची टेकडी. मित्रांनो, या शब्दाचा अर्थच होतो की मृतांची टेकडी. पर्याय ए हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2 पहा, ऋग्वेद हा वेद कोणत्या भाषेत लिहिला आहे? या ठिकाणी पहा, आपले 4 वेद आहेत. किती? 4. कोणते कोणते? ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. तर त्यापैकी ऋग्वेद हा वेद आहे, त्याच्यामध्ये एकूण 10 मंडले आहेत आणि त्या 10 मंडलामध्ये 1028 ऋचा आहेत. आणि मित्रांनो, हा जो ग्रंथ आहे तो संस्कृत भाषेमध्ये लिहिला गेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. ठीक आहे. ऋग्वेद हा ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये आहे. हिंदूंच्या 4 वेदांपैकी एक आहे ऋग्वेद, ज्याच्यामध्ये संस्कृत भाषेमध्ये 10 मंडल आणि त्याच्यामध्ये 1028 ऋचा आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, बुद्धांनी पहिले धर्मप्रवचन कुठे दिले? या ठिकाणी पहा मित्रांनो, गौतम बुद्धांनी पहिलं प्रवचन आहे ते सारनाथ या ठिकाणी दिलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. ठीक आहे. गौतम बुद्धांना बिहारमधील गया या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली. त्यानंतर त्यांनी सारनाथ या ठिकाणी पहिलं धर्मप्रवचन दिलं होतं. त्यासोबतच मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी बौद्ध भिक्षूंना 4 आर्य सत्य आणि एक अष्टांग मार्ग सांगितलेला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, महावीर जैन यांचा जन्म कुठे झाला? या ठिकाणी पहा मित्रांनो, महावीर जैन किंवा वर्धमान महावीर हे जैनांचे किंवा जैन धर्माचे 24वे तीर्थंकर होते. आणि मित्रांनो, यांचा जन्म आहे तो सध्याच्या बिहारमधील कुंडग्राम या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी, कुंडग्राम. काय लक्षात ठेवणार? वर्धमान महावीर जैनांचे 24वे तीर्थंकर. आणि त्यासोबतच मित्रांनो, आणखी एक प्रश्न येतो की जैन धर्माची स्थापना कोणी केली? वर्धमान महावीर यांनी, परंतु हे 24वे तीर्थंकर होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, अशोकाने धर्मविजयाचा प्रचार कोणत्या लेखामधून केला? या ठिकाणी पहा मित्रांनो, अशोक हा मगधचा सम्राट होता आणि मित्रांनो, त्यानं कलिंगाबरोबर युद्ध केलं आणि त्यावेळी झालेली जीवितहानी पाहता त्याची उपरती झाली आणि त्यानं काय केलं तर बौद्ध धर्म स्वीकारला आणि युद्धाऐवजी धर्माचा प्रचार करणं, प्राणीहिंसेचा त्याग करणं आणि दयाळूपणा यावर भर दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, त्याबद्दलची माहिती आहे ती आपल्याला 13व्या शिलालेखामध्ये पाहायला मिळते, ज्यामध्ये आपल्याला समजतं की इथून पुढं अशोकाच्या विचारांमध्ये परिवर्तन झालेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय डी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, गुप्त काळात सुवर्ण नाण्यांचा प्रचार कोणत्या सम्राटाने केला? या ठिकाणी पहा, गुप्त जो राजवंश होता त्याची स्थापना कोणी केली? श्रीगुप्त यांनी केली. आणि मित्रांनो, त्यांच्यापैकी सर्वात महान राजा कोण होता, सम्राट कोण होता? तर समुद्रगुप्त होता, ज्यानं आपल्या काळात 5 प्रकारच्या सुवर्ण नाण्यांचा प्रचार केला होता. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, समुद्रगुप्त यानं सुवर्ण नाण्यांचा प्रचार केला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, नालंदा विद्यापीठ कोणत्या राजाने स्थापन केले? या ठिकाणी पाहायचं आहे, नालंदा विद्यापीठ आहे ते गुप्त राजा कुमारगुप्त यानं स्थापन केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. तर मित्रांनो, हे सध्याच्या बिहार या ठिकाणी होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, विक्रम संवत कोणत्या राजाच्या नावावर आहे? या ठिकाणी पहा, विक्रम संवत हे जी कालगणना आहे ती कशासंबंधी आहे? तर विक्रमादित्य राजानं जो काही विजय मिळवला होता त्या विजयामुळे तेव्हापासून एक कालगणना सुरू झाली. म्हणजेच इसवी सन पूर्व 57 पासून एक कालगणना सुरू झाली, ज्याला आपण काय म्हणतो? विक्रम संवत म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए, विक्रमादित्य. लक्षात ठेवायचं आहे, विक्रम संवत विक्रमादित्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, आर्यभट्ट हे ग्रंथ कोणत्या विषयावर होते? या ठिकाणी पहा, आर्यभट्ट किंवा आर्यभट्टीय हा जो ग्रंथ होता तो आर्यभट्ट यांनी गणित आणि खगोलशास्त्र याच्यावर लिहिलेला होता. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी, गणित आणि खगोलशास्त्र. तर मित्रांनो, याच्यामध्येच त्यांनी पायची किंमत, त्यासोबतच ग्रहांची गती, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण याविषयी सिद्धांत मांडले होते. ठीक आहे. कोणता ग्रंथ? आर्यभट्टीय. त्याच्यामध्ये काय आहे? गणित आणि खगोलशास्त्र. प्रश्न क्रमांक 10, महाभारताचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पहा, महाभारताचे लेखक कोण आहेत? महर्षी व्यास. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. तर या ठिकाणी काय पाहणार आपण? याच्यामध्ये भगवद्गीता पूर्णपणे समावलेली आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळतं, कारण कुरुक्षेत्रामध्ये श्रीकृष्णानं अर्जुनाला भगवद्गीता सांगितलेली होती. ठीक आहे. तर मित्रांनो, हा ग्रंथ कोणी लिहिला? महर्षी व्यास यांनी. आणि आपण काय म्हणतो? व्यासांनी ग्रंथ सांगितला आणि गणपतीनं लिहिला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, दिल्ली सल्तनतची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, मोहम्मद घोरी हा भारतामध्ये आलेला होता आणि येताना आपला गुलाम कुतुबुद्दीन ऐबक याला देखील घेऊन आलेला होता. तर मित्रांनो, ज्यावेळी मोहम्मद घोरी मेला त्याच्यानंतर इसवी सन 1206ला मोहम्मद घोरीचा गुलाम कुतुबुद्दीन ऐबक यानं दिल्ली सल्तनत म्हणजेच गुलाम वंशाची स्थापना केली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? दिल्लीमध्ये सल्तनतची स्थापना कोणी केली? कुतुबुद्दीन ऐबक, म्हणजे पर्याय सी. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खूप सारे घराणे आली ज्यांनी दिल्लीवर राज्य केलं, म्हणजे सल्तनत कालखंड चालू झाला. ठीक आहे. सुरुवात कोणी केली? कुतुबुद्दीन ऐबक यानं.
प्रश्न क्रमांक 12, खिलजी घराण्यातील प्रसिद्ध राजा कोण होता? या ठिकाणी पहा, खिलजी घराण्यातील प्रसिद्ध राजा होता अलाउद्दीन खिलजी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. तर त्यासोबतच आणखी एक प्रश्न येणार आहे की खिलजी घराण्याची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, दिल्ली सल्तनतमध्ये खिलजी घराण्याची, खिलजी राजवंशाची स्थापना कोणी केली? तर जलालुद्दीन खिलजी यानं. आणि सर्वात महान राजा कोणता होता किंवा प्रसिद्ध राजा कोण होता? अलाउद्दीन खिलजी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, इसवी सन 1313मध्ये विजयनगर साम्राज्याची स्थापना केली होती हरिहर व बुक्का यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. त्यासोबतच आणखी काय माहिती की विजयनगर साम्राज्याची राजधानी कोणती होती? ती होती विजयनगर, अर्थातच हम्पी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, अकबरने दीन ए इलाही धर्माची स्थापना कधी केली? या ठिकाणी पाहायचं आहे, अकबरने दीन ए इलाही या धर्माची स्थापना केली होती इसवी सन 1582मध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, अकबरनामा हे पुस्तक कोणी लिहिले? या ठिकाणी पहा, अकबरनामा हे अकबराचं चरित्र होतं जे अबुल फजल यांनी लिहिलं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. त्यासोबतच मित्रांनो, ऐन ए अकबरी हे देखील अकबराचं चरित्र आहे, ज्याच्यामध्ये अकबराचं शासन दिलेलं आहे. ते देखील कोणी लिहिलं? अबुल फजल यांना. लक्षात ठेवायचं आहे, अकबरनामा आणि ऐन ए अकबरी कोणी लिहिलं? अबुल फजल. प्रश्न क्रमांक 16, अकबरचा मृत्यू कधी झाला? या ठिकाणी पहा मित्रांनो, अकबरचा मृत्यू झाला होता इसवी सन 1605मध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, शिवाजी महाराजांनी सुरतेवर कधी स्वारी केली? या ठिकाणी पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664ला सुरतेवर छापा मारला, स्वारी केली. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 18, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कधी झाले? या ठिकाणी पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता 6 जून 1674ला. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी, 1674. लक्षात काय ठेवणार? जन्म 1630, राज्याभिषेक 1674 आणि मृत्यू 1680. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे, तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
प्रश्न क्रमांक 19, औरंगजेबाचा मृत्यू कधी झाला? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, औरंगजेबाचा मृत्यू आहे तो इसवी सन 1707ला झाला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 20, पेशवा बाजीराव प्रथम याचे प्रसिद्ध युद्ध कोणते? या ठिकाणी पाहायचं आहे, पेशवा बाजीराव प्रथम आणि निजाम यांच्यामध्ये 1728ला पालखेडचं युद्ध झालं होतं, ज्याच्यामध्ये पेशव्यानं निजामाचा पराभव केलेला होता. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी, पालखेडचं युद्ध. या ठिकाणी पहा, खानवा युद्ध बाबर आणि राणा सांगा यांच्यामध्ये झालेलं होतं, त्यामुळे या ठिकाणी याचा संबंध नाही आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, प्लासीची लढाई कधी झाली? मित्रांनो, प्लासीच्या लढाईनं इंग्रजी सत्तेचा पाया भारतामध्ये घातला गेला आणि मित्रांनो, ही लढाई आहे ती इसवी सन 1757ला इंग्रज आणि बंगालचा नवाब सिराज उद्दौला यांच्यामध्ये झाली होती. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, 1757. प्रश्न क्रमांक 22, 1857चा उठाव सर्वप्रथम कोठे झाला? या ठिकाणी पहा, 1857च्या उठावाला सुरुवात झाली होती मेरठच्या छावणीमध्ये. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. त्यासोबतच मित्रांनो, बराकपूर छावणीतील मंगल पांडे यानं इंग्रज अधिकाऱ्याची हत्या केल्यामुळे त्या ठिकाणी उठावाला सुरुवात झाली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, 1857च्या उठावाचा मुख्य नेता कोण होता? या ठिकाणी पाहायचं आहे, ज्यावेळी मेरठ या ठिकाणी उठावाला सुरुवात झाली तेव्हा तेथील सैनिक आहेत ते दिल्लीकडे गेले आणि दिल्लीकडे गेल्यावर त्यांनी बहादूर शाह जफर याला आपला सुलतान आणि आपला नेता घोषित केलं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? 1857च्या उठावाचा प्रमुख नेता कोण? बहादूर शाह जफर, म्हणजे पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कधी झाली? या ठिकाणी पहा, INC म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस, भारताची राष्ट्रीय काँग्रेस, याची स्थापना आहे ती 1885ला करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. त्यासोबतच मित्रांनो, याचं पहिलं अधिवेशन आहे ते 1885ला मुंबई या ठिकाणी झालं होतं. याचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. आणि मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये ॲलन ऑक्टेवियन ह्यूम यांची महत्त्वाची भूमिका होती. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 25, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? या ठिकाणी पहा मित्रांनो, काँग्रेसची स्थापना 1885, पहिलं अधिवेशन 1885ला मुंबई या ठिकाणी पार पडलं आणि मित्रांनो याचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. ठीक आहे. दुसरे कोण, तिसरे कोण, चौथे कोण, पहिले मुस्लिम कोण किंवा पहिले इंग्रज कोण, अशा प्रकारचे प्रश्न येत असतात. ठीक आहे, त्याची माहिती पूर्णपणे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 26, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? या ठिकाणी पहा मित्रांनो, वंदे मातरम हे गीत आहे ते आनंद मठ या कादंबरीतून घेतलं गेलं आहे. आणि मित्रांनो ही कादंबरी कोणाची? बंकिमचंद्र चटर्जी किंवा चट्टोपाध्याय यांची. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, बंकिमचंद्र चटर्जी. लक्षात ठेवा, चटर्जी म्हणायचं, चट्टोपाध्याय आजकाल दिलं जात नाहीये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, होमरूल लीगच्या स्थापनेचे श्रेय कोणाला जाते? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, भारतामध्ये होमरूल लीग आली कुठून? तर आयर्लंडमधून. कोणी आणली? ॲनी बेझंट यांनी. आणि महाराष्ट्रामध्ये हिचा प्रचार प्रसार आणि स्थापना कोणी केली? तर बाल गंगाधर टिळक यांनी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. 1916ला महाराष्ट्रामध्ये बाल गंगाधर टिळक यांनी होमरूल लीगची स्थापना केली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, चंपारण सत्याग्रह कोणत्या समस्येशी संबंधित होता? या ठिकाणी पहा, चंपारण्य हे बिहारमधील एक ठिकाण आहे, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांवर निळीची लागवड केली जावी यासाठी सक्ती केली जात होती आणि त्यासाठी मित्रांनो तेथील शेतकऱ्यांनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली उठाव केला आणि याला आपण काय म्हणतो? चंपारण्य सत्याग्रह 1917. ठीक आहे. आणि मित्रांनो हा कशासाठी झाला? तर निळीच्या लागवडीसाठी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे, निलगिरी नाही बरं का, निळीची लागवड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, असहकार चळवळ कधी सुरू झाली? या ठिकाणी पहा, असहकार चळवळीला सुरुवात झाली होती 1920ला, म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. आणि 1922ला चौरी चौरा घटना झाल्यानंतर महात्मा गांधींनी ही चळवळ रद्द केली होती, मागे घेतली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, स्वातंत्र्याची मागणी करणारा पहिला प्रस्ताव काँग्रेसने कधी मांडला? या ठिकाणी पाहायचं आहे, 1929च्या लाहोर अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याची मागणी करणारा प्रस्ताव मांडण्यात आला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, 1929 लाहोर अधिवेशन. मित्रांनो हे 1929च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये भरलं होतं आणि त्यानंतर लगेचच 26 जानेवारी 1930ला आपण आपला पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला होता. ठीक आहे. खरा स्वातंत्र्य दिन कधी? 15 ऑगस्ट 1947, परंतु साजरा कधी केला होता आपण त्या अगोदर 26 जानेवारी 1930ला. का म्हणून? कारण 1929ला लाहोर अधिवेशनामध्ये आपण संपूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव पारित केला होता. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 31, भारतात इंग्रजांचे पहिले वसाहतीचे ठिकाण कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतामध्ये इंग्रजांनी आपली पहिली वसाहत आहे ती 1608 साली सुरत या ठिकाणी उभारली होती. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी, सुरत. वर्ष कोणतं होतं? 1608. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, क्रिप्स मिशन कधी भारतात आले? या ठिकाणी पहा मित्रांनो, क्रिप्स मिशन आहे ते भारतामध्ये 1942 साली आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, भारत छोडो आंदोलनाची घोषणा कोणी केली? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, भारत छोडो आंदोलनाची घोषणा आहे ती महात्मा गांधी यांनी करो या मरोचा नारा देऊन केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, महात्मा गांधी यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली सेना कोणती? या ठिकाणी पाहायचं आहे आझाद हिंद फौज म्हणजेच INA, Indian national आर्मीची स्थापना केली होती सुभाषचंद्र बोस यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. तर त्यासोबतच मित्रांनो, जो पक्ष होता त्याची स्थापना कोणी केली होती? तर रासबिहारी बोस यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, जय हिंद हा नारा कोणी दिला? मित्रांनो, जय हिंद हा नारा दिला होता नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 36, भारत कधी स्वतंत्र झाला? 15 ऑगस्ट 1947, पर्याय ए. आणि 26 जानेवारी 1950ला काय झालं? तर भारतानं आपलं संविधान स्वीकारलं आणि भारत प्रजासत्ताक देश बनला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 37, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वाक्य कोणाचे? या ठिकाणी पहा, आपल्या सर्वांना माहीत आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे असं कोण म्हटलं? लोकमान्य टिळक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, बाल गंगाधर टिळक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, बदल करा थोडा. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? या ठिकाणी पाहायचं, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले होते लॉर्ड माउंटबॅटन. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. आणि जर प्रश्न आला की स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण, तर त्यावेळी उत्तर सांगायचं आहे चक्रवर्ती राजगोपालाचारी म्हणजेच सी राजगोपालाचारी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, असहकार चळवळ मध्ये कोणते माध्यम प्रबळ होते? या ठिकाणी पहा मित्रांनो, असहकार करायचा म्हणजे काय करायचं? आपल्या पदव्यांचा त्याग करायचा, आपल्या नोकऱ्यांचा त्याग करायचा, इंग्रजांची कामं करायची नाही, त्यांच्या कामावर बहिष्कार टाकायचा. या गोष्टी आपण त्यावेळी केल्या. त्या म्हणजेच काय केलं तर संपूर्ण लढा हा अहिंसेवर आधारित होता. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय सी, अहिंसा. असहकार चळवळ अहिंसावादी होती. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 40, सायमन कमिशनचा विरोध का केला गेला? या ठिकाणी पहा, समजा तुमच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि बाहेरचे लोक बाहेरून येत आहेत आणि तुमच्या प्रॉब्लेमवर उपाय सांगतायत किंवा तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम कसा आहे त्याबद्दल लोकांना सांगतायत, तर अशा वेळी काय होणार आहे, तुमचा प्रॉब्लेम त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाहीये. तसंच मित्रांनो, सायमन कमिशन देखील भारतामध्ये आलेलं होतं 1919च्या कायद्याचा अभ्यास करण्यासाठी आणि त्याचा परिणाम अभ्यासण्यासाठी. परंतु मित्रांनो, आपल्याबद्दलची माहिती घेणं सुरू होतं, परंतु आपल्याबद्दलची माहिती सांगणारा एकही भारतीय प्रतिनिधी त्याच्यामध्ये नव्हता. म्हणून मित्रांनो, सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय नसल्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. माझ्याबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे, परंतु ती माहिती तुम्ही स्वतःच देताय असं न होता माझ्याकडचा एखादा माणूस त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून असावा अशी मागणी लोकांची होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, चाफेकर बंधूंनी कोणाचा वध केला होता? या ठिकाणी पहा, चाफेकर बंधूंनी पुण्याचा प्लेग कमिशनर रँड याची हत्या केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे. चाफेकर बंधूंची नावं काय होती? दामोदर हरी चाफेकर वगैरे वगैरे. ठीक आहे. त्याची माहिती आपल्याला कुठं मिळणार आहे? आपल्या टेलिग्राम चॅनलवर. लवकरात लवकर चॅनल जॉईन करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 42, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोठे जन्म घेतला? या ठिकाणी पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला होता मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. त्यासोबतच मित्रांनो, तारीख काय होती? तर 14 एप्रिल 1891. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला? या ठिकाणी पहा मित्रांनो, 1935ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकमधील येवला या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली होती. आणि मित्रांनो, 1956ला नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी, बौद्ध धर्म कधी स्वीकारला? 1956ला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, अन्नदात्यांचे हक्क सांगणारा पहिला कायदा कोणता? 1908 साली आलेला टेनन्सी कायदा. हा कायदा कुठे आलेला होता? तर बंगालच्या भागामध्ये आलेला होता. आणि मित्रांनो, या कायद्यामुळे शेतकऱ्यांना किंवा अन्नदात्यांना आपला हक्क दाखवता आला किंवा सांगता आला. ठीक आहे. म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 45, हिंद स्वराज्य हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, हिंद स्वराज्य हे पुस्तक आहे महात्मा गांधी यांचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 46, स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला 1947ला आणि पहिले राष्ट्रपती बनले डॉक्टर राजेंद्र प्रसाद. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. पहिले पंतप्रधान कोण बनले? जवाहरलाल नेहरू. म्हणजे पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, संविधान दिन कधी साजरा केला जातो? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, 26 नोव्हेंबर 1949ला भारताचं संविधान स्वीकारलं गेलं. ठीक आहे. आणि मित्रांनो, ही तारीखच 2015 पासून संविधान दिन म्हणून साजरा करण्यासाठी वापरली जाते किंवा या तारखेला आपण 2015 पासून संविधान दिन साजरा करतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए 26 नोव्हेंबर. ठीक आहे. कधीपासून? 2015 पासून. का म्हणून? कारण 26 नोव्हेंबर 1949ला आपण भारताचं संविधान स्वीकारलं होतं आणि अंमलात कधी आलं? 26 जानेवारी 1950. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, भारतीय संविधानाचा शिल्पकार कोण आहे? या ठिकाणी पहा, भारतीय संविधानाचा शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. मित्रांनो, जो मसुदा होता, जो ड्राफ्ट होता, ज्याच्या आधारे संविधान बनवलं गेलं, तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवला होता. म्हणून मित्रांनो, यांनाच भारतीय संविधानाचे शिल्पकार असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 50, भारताचे संविधान केव्हा लागू झाले? आता या ठिकाणी पहा, 26 नोव्हेंबर 1949ला संविधान स्वीकारलं आणि 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झालं, म्हणजे भारत प्रजासत्ताक झाला. ठीक आहे. म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते अतिसंभाव्य प्रश्न इतिहास या विषयाचे. आता पाहूयात आजचा सराव प्रश्न. प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? या ठिकाणी पहा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण हे आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आणि माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल नक्कीच शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर परीक्षांसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.